हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या चोवीस जुलैला वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या, दीप अमावस्या, गताहारी अमावस्या अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते आणि योगायोगाने या आषाढी अमावस्येच्या दिवशीच वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजेच जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. त्यामुळे ही दर्श अमावस्या जी असणार आहे तर ती अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाणार आहे, कारण या दिवशी अनेक दुर्मिळ योग सुद्धा निर्माण होत आहेत. तर या आषाढी अमावस्येचा प्रारंभ तेवीस जुलैला रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही चोवीस जुलैला रात्री सहा वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार ही आषाढी अमावस्या आपल्याला चोवीस जुलैला साजरी करायची आहे. तर या आषाढी अमावस्येला धार्मिक दृष्टीने खूप महत्त्व आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याची प्रथा आहे. आपल्या घरामध्ये जेवढे काही जे काही दिवे आहेत तर ते सगळे स्वच्छ करून ते प्रज्वलित करून त्यांची पूजा या दिवशी केली जाते, ज्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदत असते. आषाढी अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते कारण दिव्यांमुळे घरात लख प्रकाश येतो आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. ही अमावस्या आपल्या पितरांना सुद्धा समर्पित मानली जाते आणि म्हणून या दिवशी पितरांच्या शांतीसाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी दान धर्म करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. ही आषाढी अमावस्या जी आहे तर ती श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवस आधी येते आणि दुसऱ्या दिवशी लगेचच श्रावण महिना हा सुरू होतो आणि म्हणून या दिवशी दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे सुद्धा स्वागत केले जाते. धार्मिक दृष्टीने आषाढ दीप अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. गुरुवारी आषाढ दीप अमावस्येला घरात या दोन ठिकाणी ठेवा दहीभात, त्यामुळे घरातील नजरदोष, करणीबाधा, आजारपण, पितृदोष, वास्तुदोष हा नष्ट होऊन घरात चोहो बाजूने पैसा येऊ लागेल. घरातील सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. तर असा हा दहीभात कुठे ठेवायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढ दीप अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करणार असाल तर सकाळी तुम्हाला बारा वाजण्याच्या आत करायचा आहे आणि जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी करणार असाल तर सायंकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा नाही. आता आपल्याला या आषाढी अमावस्येला दही भाताचा हा उपाय का करायचा आहे तर पहा, काही घरांमध्ये नकारात्मक शक्ती असते, वाईट नजर किंवा करणी बाधा जी आहे तर त्या घराला केलेली असते आणि त्यामुळे त्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतात किंवा एखाद्या घरामध्ये पितृदोष सुद्धा असतो आणि जेव्हा असे दोष आपल्या घरामध्ये असतात तेव्हा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी समस्या निर्माण होत असतात. त्या कुटुंबाची प्रगती आहे तर ती खुंटत जाते, कुटुंबामध्ये असणाऱ्या मुलांची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये जे काही सदस्य असतात तर त्यांना सुद्धा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये सतत आजारपण आपल्याला जाणवतं. एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जात असतो. किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात तर ते आपल्या समोर खूप गोड बोलतात पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात, तर आपल्यावरती ते जळत असतात आणि नेहमी आपलं वाईट कसं होईल यासाठी ते प्रयत्न सुद्धा करत असतात आणि अशा लोकांची नजर जी आहे तर ती आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना लागत असते आणि त्यामुळे सुद्धा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही. घरात वादविवाद, क्लेश, भांडणं जी आहेत तर ती नेहमी होत असतात किंवा आपल्या घराला कोणी करणीबाधा केली असेल तरी सुद्धा आपल्या घरामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या वाढत जातात. आणि म्हणूनच जर तुम्ही या आषाढी दीप अमावस्येला या ठिकाणी दहीभात जर ठेवला तर आपल्या घरामध्ये चोहो बाजूनी पैसा येऊ लागेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते सुद्धा मोकळे होतील आणि घरातील दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. भात शिजवताना तुम्हाला अळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल किंवा मीठ जे आहे तर ते तुम्हाला घालायचं नाही. भात आपल्याला फक्त उपाय करण्यापुरताच शिजवायचा आहे. हा भात तुम्ही शिजवल्यानंतर घरामध्ये कुणीही खायचा नाही, म्हणून अगदी भात थोडासाच तुम्हाला शिजवायचा आहे. भात शिजवल्यानंतर दोन प्लेट तुम्हाला घ्यायचे आहेत किंवा तुमच्याकडे दोन द्रोण असतील तर ते तुम्ही घ्या, ज्याला पत्रावळा सुद्धा म्हणतात. तर या पत्रावळा किंवा द्रोण तुम्हाला घ्यायचा आहेत आणि तुम्हाला दोन ठिकाणी भात जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे दोन द्रोणामध्ये तुम्हाला हा भात काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या भातावरती तुम्हाला एक एक चमचा दही टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एका प्लेटमधला दही भात जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः असं म्हणत तुम्हाला जो दही भात आहे तर तो प्रत्येक भिंतीला तुम्हाला टच करायचा आहे आणि तुमच्या संपूर्ण घरामध्ये अशा पद्धतीने फिरवायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला हा दहीभात जो आहे तर तो घराच्या बाहेरच्या साईडला तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या घराचा मुख्य दरवाजा बाहेर जिथे कुठे तुम्ही हा दहीभात शिंपडायला जागा असेल अशा ठिकाणी थोडा थोडा दहीभात जो आहे तर तो टाकून द्यायचा आहे. जर बाहेरच्या ठिकाणी म्हणजे टाकायला जागा नसेल तर तुमच्या घरामध्ये जे कोपरे असतात तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला थोडा थोडा दहीभात जो आहे तर तो शिंपडायचा आहे. त्यानंतर बाकीचा दहीभात जो आहे तर तो प्लेटमध्ये उरेल, तर तो दहीभात आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून तुम्हाला वरपासून खालपर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन जिथे कुठे पक्षी येतात, कुत्रे येतात अशा ठिकाणी किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन तुम्हाला तो टाकायचा आहे, जेणेकरून पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दहीभात खाऊन जातील. तर या अमावस्येचं अजून एक महत्व आहे, ते म्हणजे दान जेव्हा आपण दहीभात किंवा तुम्ही एखाद्या प्राण्यांना देतात किंवा एखाद्या झाडाखाली टाकतात तर तिथे असणाऱ्या मुंग्या, कीटक जे आहेत तर ते खात असतात आणि तेव्हा आपल्या हातून एक प्रकारचं दान सुद्धा होत असतं आणि या दानाला आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. आता दुसऱ्या वाटीमध्ये जो दहीभात आपण घेतलेला आहे तर त्यावरती थोडेसे काळे तीळ टाका, थोडंसं हळदी कुंकू टाका आणि त्यानंतर तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि पाच अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. आणि आपल्या घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जी दक्षिण दिशा असते तर या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि हा जो भात आहे तर तो आपल्या समोर ठेवायचा आहे. आणि यानंतर पाच अगरबत्त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर तुम्हाला पितरांचं नाव घ्यायचं आहे आणि जर नाव माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. पितरांना प्रार्थना करायची आहे. आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमची आठवण आम्ही नेहमी काढत असतो, तुमचा आशीर्वादाची आम्हाला खूप गरज आहे अशी मनोभावे आपल्याला प्रार्थना पितरांना करायची आहे. आणि यानंतर हा दहीभात तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवून द्यायचा आहे. आता हा उपाय जर तुम्ही सकाळी केला तर संध्याकाळी पाच नंतर तो दहीभात उचलून घ्यायचा आहे आणि बाहेर सांगितल्याप्रमाणे कुत्र्यांना, पक्ष्यांना तुम्हाला तो खायला ठेवून द्यायचा आहे. आणि जर तुम्ही हा उपाय रात्री केला तर रात्रभर तसाच तुम्हाला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून तो तुम्हाला बाहेर नेऊन टाकायचा आहे. तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या आषाढ अमावस्येच्या दिवशी या दोन ठिकाणी दहीभात ठेवायचा आहे. तुम्ही हा उपाय करून पहा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप चांगले सकारात्मक बदल जाणवतील. घराची प्रगती जिथे कुठे थांबलेली होती तर ती कुठेतरी व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये पैसा येऊ लागेल, पैशांच्या अडचणी दूर होतील. घरामध्ये जे काही आजारपण आहे किंवा ज्या काही अडचणी आहेत तर त्या शंभर टक्के दूर होतील. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर या आषाढी अमावस्येला दीप अमावस्या सुद्धा म्हटलं जातं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या दिवशी दिव्यांना खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ पितरांची आठवण म्हणून एका ठिकाणी एक दिवा सुद्धा आपल्याला लावायचा आहे. निर्जनी ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे, म्हणजे तुमच्या घरापासून दूर असं जिथे कोणी येत जात नाही अशा ठिकाणी, म्हणजे घरापासून थोडंसं लांब अशा जागी तुम्हाला नेऊन हा दिवा लावायचा आहे. एक मातीची पणती घ्या, त्यामध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात लावा तिळाचा किंवा मोहरीचं तेल या दिव्यामध्ये घाला आणि त्यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला नेऊन लावायचा आहे. दिव्यापाशी एक तुम्हाला पांढरं फूल सुद्धा अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. कारण पहा, आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते रात्रीच्या वेळी पुन्हा पृथ्वीवरून मृत्यू लोकामध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार हा दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा असा दिवा आपण त्यांच्या वाटेतील अंधार दूर होण्यासाठी लावत असतो तेव्हाच आपल्या वाटेतील अंधार सुद्धा दूर होत असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणून असा एक दिवा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आषाढ दीप अमावस्येला संध्याकाळी नक्की लावा. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्व आहे. जास्त नाही पण अगदी थोडंफार दान तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला आवर्जून करायचं आहे. या दानाचं मिळणारं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. यामध्ये जर तुम्हाला तुपाचं, तांदळाचं किंवा इतर कुठल्याही प्रकारचं दान करणं शक्य झालं तर आवर्जून करा. या दिवशी तिळाचं दान सुद्धा केलं जातं. तर हे काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आपल्याला दीप अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.